नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या आहारात भाजीपाल्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. या भाजीपाला पिकाचं उत्पादन मागणीनुसार होण्याकरिता म्हणून आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय भाजीपाला पिकासाठी फर्टिगेशन तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत कृषी महाविद्यालय पुणे येथील सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने. नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. मुळातच सर, आपल्या आहारामध्ये किंवा एकंदरीतच आपल्या जीवनशैलीमध्ये भाजीपाला पिकाचं महत्त्व हे नेमकं काय आहे?
भाजीपाला पिकामधून आपल्याला व्हिटॅमिन्स आणि फायबर रिच हा डाएट मिळतो. आपल्याला जी आयुष्य जगण्यासाठी किंवा शरीर यष्टी व्यवस्थित ठेवण्यासाठी जी व्हिटॅमिन्स आहेत ती भाजीपाल्यापासून मिळतात. आणि तसंच हा भाजीपाला जो आहे तो कमी कालावधीमध्ये मार्केटमध्ये आणता येतो आणि त्यामुळं शेतकरी बंधूंना आर्थिक उन्नती करण्याचं हे एक चांगलं साधन आहे. म्हणजे शारीरिकदृष्ट्या ह्याचं महत्त्व आहेच आणि आर्थिकदृष्ट्या शेतकरी बंधूंना पण महत्त्व आहे. तर ह्या दोन्ही दृष्टीने भाजीपाला पिकाचं महत्त्व आहे.
या पिकामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ठिबक सिंचन हे आपल्याला वापरणं किंवा त्याचा अवलंब करणं गरजेचं आहे, तर ते का?
कोणतंही पीक असेल तर त्याला ज्यावेळी आपण पाणी देतो तर हे पाणी आपण का देतो, तर त्या पिकाची मुळं, कार्यक्षम मुळं जी आहेत जमिनीमध्ये असतात, तर ते पाणी आणि मूलद्रव्य, घटकद्रव्य शोषून घेण्यासाठी त्यांना आपण हे पाणी देतो. म्हणजेच हे पाणी देताना आपण जमिनीला देतो, डायरेक्ट मुळांना देत नाही, कारण जमीन हे एक माध्यम आहे की ज्यातून मुळं हे पाणी शोषतात. मग आता हे पाणी देत असताना जर आपण पारंपरिक पद्धतीने पाणी दिलं तर ते पाणी आपल्याला एक समानपणे शेतामध्ये पसरवता येत नाही आणि त्याचा परिणाम असा होतो की काही ठिकाणी जास्त पाणी, काही ठिकाणी कमी पाणी, त्यामुळं पिकाची वाढ एक समान होत नाही, परत त्याची गुणवत्ता चांगली राहत नाही. आणि हे सगळं जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला ठिबक सिंचनचा वापर हा अनिवार्य ठरतो. म्हणजे यामध्ये काय होतं की आपण एक समान पाणी पाहिजे त्यावेळी, पाहिजे त्या ठिकाणी, पाहिजे तितकं आपल्याला देता येतं. याशिवाय आपल्याला मजुरांची बचत होते, गवताची वाढ होत नाही. याशिवाय ॲटोमेशन आपल्याला करता येतं. म्हणजे आपण मोबाईल ॲपद्वारे सुद्धा घरी बसून आपण ती सिस्टीम सुरू किंवा बंद करू शकतो. म्हणजे आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की बिबट्यांचा वावर वाढत चाललेला आहे. तर अशा वन्य प्राण्यांपासून सुद्धा संरक्षण मिळण्यासाठी ह्या पद्धती जर शेतकरी बंधूंनी वापरल्या तर त्या जास्त किफायतशीर होतात.
आपल्याला या ठिबक सिंचनाच्या पद्धतीचा जर वापर करायचा असेल तर मग आपल्या पीक लागवड पद्धतीमध्ये काही बदल करावा लागतो का?
भाजीपाला पिकासाठी ज्यावेळी आपण ही ठिबक पद्धत वापरतो त्यावेळी आपण नॉर्मली पारंपरिक सिंचनाच्या पद्धती किंवा शेताच्या ज्या सरीवरंबा असेल किंवा मोठा वाफा असेल ह्या न करता जर ब्रॉड बेस फरो म्हणजे रुंद वाफा जर आपण तयार केला, म्हणजे 70 ते 90 सेंटीमीटर रुंद असा वाफा आपण तयार केला, दोन वाफेतील अंतर आपण 50 सेंटीमीटर ठेवलं, म्हणजेच कुठलं ऑपरेशन्स शेतीचे जे असतात ते करण्यासाठी असं जर आपण केलं आणि म्हणजेच त्यावेळी काय होतं की एका वाफ्याला एक लॅटरल म्हणजे आपल्या दोन लॅटरलचं अंतर कमीत कमी 120 सेंटीमीटर असावं, त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर लॅटरलचा खर्च वाढतो. आणि मग ह्यामध्ये सुद्धा आपल्याला इनलाईन ऑनलाईन लॅटरल असते, तर इनलाईन लॅटरल आपण भाजीपाल्यासाठी शक्यतो वापरावी. त्याच्यावर मल्चिंग आपण जर 25 मायक्रॉनच्या सिल्वर ब्लॅक पेपरचं सिल्वर भाग वर असलेलं असं जर केलं तर ही लागवडीची पद्धत अतिशय किफायतशीरपणे त्या भाजीपाला पिकाचं शोषण करण्यासाठी म्हणजे त्याला पाण्याची उपलब्धता आणि मूलद्रव्य आणि खतांची उपलब्धता करून देण्यासाठी योग्य राहते.
ठिबक सिंचनाचं काही आपल्याला मुळातच हा जो काही संच असतो याची काही वेगळी काळजी पण घ्यायला लागते का?
ज्यावेळी आपण शेतकरी बंधू ठिबक सिंचन संच वापरतो की त्यावेळी उद्देशच आपला असा आहे की पिकाच्या कार्यक्षम मुळांच्या कक्षेमध्ये पाणी द्यायचं आहे, ते पण जे ठराविक गरजेचं आहे तितकंच पाणी तितक्याच प्रमाणात त्याच वेळी द्यायचं आहे. मग हे देत असताना हा संच कार्यक्षमरित्या चालणं गरजेचं आहे. मग शेतकरी बंधूने सारासारपणे बघायचे की हा संच शेतात असल्यावर कुठेही पाणी साठलेलं दिसता कामा नये. जर पाणी कुठे साठत असेल तर त्यामध्ये लॅटरलमध्ये किंवा सबमेनमध्ये कुठेतरी गळती आहे आणि मग ती गळती आपल्याला चेक करावं लागेल. त्यानंतर लॅटरल जे आहेत म्हणजे उपनळ्या आपण म्हणतो, तर त्या उपनळ्या ह्या व्यवस्थित बांधून घेतलेल्या पाहिजेत, म्हणजे त्यांची जागा चेंज होता कामा नये. जर त्यांची जागा बदलली तर त्या ड्रिपरची पोझिशन बदलेल आणि मग ते पाणी त्या मुळाच्या कक्षेमध्ये येणार नाही. त्यानंतर ह्या पद्धती ज्या आहेत त्या दाबावर चालणाऱ्या आहेत. मग आपल्याला जो दाब आहे की फिल्टरच्या तिथला जो दाब आहे तो साधारणतः 2 kgपर्यंत, 1.5 ते 2 kgपर्यंत लागतो आणि लॅटरलचं शेवटचं टोक आहे तिथे 1 kg प्रति सेंटीमीटर वर्ग इतका दाब लागतो. तर हा जर दाब असेल तर मग ठिबकमधून जो पाण्याचा विसर्ग आहे म्हणजे ताशी 2 लिटर प्रति तास असेल किंवा 4 लिटर प्रति तास असेल किंवा त्याच्यापेक्षा जर कमी ह्याचा वापरला तर आपण 600 मिलीलिटर प्रति तास ह्याचेसुद्धा आपण ठिबकची तोटी वापरू शकतो. तर ह्या व्यवस्थित राहण्यासाठी ह्या लॅटरलची पोझिशन, त्या तोटींची निवड, तसेच ठिबकचे आरेखन आणि आराखडा ह्या दोन बाबती महत्त्वाच्या आहेत. आराखडा म्हणजे त्याचं लेआउट आहे आणि आरेखन म्हणजे त्याची डिझाईन आहे. म्हणजे आपली जर वाफ्याची लांबी आहे ती किती आहे त्यानुसार मग आपण लॅटरल 12 mmची वापरायची का 16 mm वापरायची का 20 mm वापरायची हे ठरतं. कुठल्या डिस्चार्ज विसर्गाचा ठिबकची तोटी वापरायची हे आपल्याला त्या पीक आणि मातीच्या प्रकारानुसार ठरवावं लागतं. आणि याशिवाय पाण्याची जी गुणवत्ता आहे त्यानुसार आपल्याला फिल्ट्रेशन ठेवावं लागतं. म्हणजे जर पाण्याचा स्रोत आहे तो जर ओपन मोकळी विहीर असेल किंवा शेततळ असेल तर त्यामध्ये सूर्याची किरणं येतात आणि मग त्यामध्ये शेवाळ वाढण्याची शक्यता असते किंवा झाडांची ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे पानं जी असतात ती त्यात पडलेली असतात, मग त्यावेळी आपल्याला सँड फिल्टर वापरणं गरजेचं असतं. बाकीच्या वेळी जर पाण्याची गुणवत्ता जर चांगली असेल तर मग आपण स्क्रीन फिल्टर किंवा डिस्क फिल्टर हा वापरणं मॅन्डेटरी आहे. आणि याशिवाय जर आपल्याला नवीन खणलेली बोरवेल असेल किंवा नवीन खणलेली विहीर असेल की ज्यामध्ये मातीचे जड कण आहेत त्यांची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी 2.61 पेक्षा जास्त असेल तर त्यावेळी आपल्याला हायड्रोसायक्लॉन फिल्टर, पण हा ऑप्शनल आहे, हा वापरावा लागतो. पण यामध्ये कंपल्सरी जो फिल्टर आहे तो स्क्रीन किंवा डिस्क फिल्टर हा वापरणं गरजेचं आहे. आणि याशिवाय मग ही जी पद्धत आहे ठिबक पद्धत की ह्याचं जी मेंटेनन्स आहे की तो फिल्टर आहे आपल्याला तो सँड फिल्टर असेल किंवा स्क्रीन फिल्टर असेल तर तो आपल्याला आठवड्याच्या अंतराने तो साफ करावा लागेल, धुवून घ्यावा लागेल. नंतर 8 ते 15 दिवसाच्या अंतराने लॅटरलची शेवटची टोकं उघडून ती लॅटरल फ्लश करावं लागेल. सबमेनवरचा फ्लश वॉल आहे तो उघडून त्यामध्ये जर काही माती किंवा साठली असेल तर ती आपल्याला बाहेर काढावं लागेल. शक्यतो चांगल्या गुणवत्तेचं आपण पाणी वापरतो, पण ज्यावेळी आपण संच बंद करतो तर त्यावेळी त्या पाईपमध्ये जे पाणी असतं तर त्या पाण्यामध्ये जे आणखीन बारीक कण असतात सस्पेन्शनमध्ये ते सेटल होतात खाली आणि ते काढणं आपल्याला गरजेचं असतं. आणि ते काढण्यासाठी आपण हा फ्लश व्हॉल जो आहे सबमेनवरचा तो ऑपरेट करणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने जर सगळी आपली काळजी जर शेतकरी बंधूंनी संचाची घेतली तर तो संच चांगला राहतो, तो व्यवस्थित सगळीकडे पाणी देतो पिकांना आणि त्यामुळे पिकांची वाढ जोमदार होते, त्याची गुणवत्ता चांगली येते आणि शेतकरी बंधूंना एक आर्थिक फायदा किंवा परतावा चांगल्या प्रकारे मिळतो.
सर, जमीन वापस्यावरती ठेवणं हे देखील तितकंच गरजेचं असतं, कारण इतर सगळे आपले खत व्यवस्थापन असेल किंवा इतर काही मशागती पद्धतीसुद्धा आपल्याला त्याच्यात अवलंब करायचे असतात. तर अशा गोष्टींसाठी म्हणून आपल्याला वापसा मेंटेन करण्यासाठी म्हणून आपण काय करायला हवं?
सर्वसाधारणपणे आपण जमीन किंवा माती घेतली तर मातीचा जो भाग आहे त्यामध्ये 50% भाग हा सॉलिड भाग असतो आणि राहिलेला 50% भागामध्ये 25% हवा आणि राहिलेली 25% पाणी. मग यामध्येच आता जे जमिनीचा 50% भाग आहे त्यामध्ये 5% भागामध्ये micro organisms, beneficial micro organisms वाढत असतात. तर आता आपण जर हे सगळं राहिलेलं 50%मध्ये जर आपण पाणी भरलं तर काय होईल की त्या मुळांना श्वासोश्वास करता येणार नाही, श्वसनाला त्रास होईल. म्हणून आपण 25% भाग हवा आणि 25% भाग पाणी आणि 50% भाग सॉलिड. तर हे असं ठेवत असताना आपल्याला किती पाणी द्यायचं हे फार महत्त्वाचं आहे. मग ते पाण्याची मात्रा किती द्यायची हे ठरवण्यासाठी जागतिक जी ऑर्गनायझेशन आहे, फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन, जिचे हेडक्वार्टर रोमला आहे, तर त्यांनी पेनमन मॉन्टिथ ही मेथड इव्हॅपोट्रान्सपिरेशन म्हणजे बाष्पोत्सर्जन करण्यासाठी दिलेली आहे. तर ह्या पद्धतीवर आधारित आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीने एक फुले इरिगेशन शेड्युलर हे ॲप तयार केलेलं आहे. तर त्या ॲपमध्ये शेतकरी बंधूंना त्यांची ठिबक पद्धत असेल किंवा तुषार सिंचन असेल किंवा प्रवाही पद्धत असेल तर ते आपण त्यांनी शेतकरी बंधूंनी भरायचं आहे, जमिनीचा सर्वे नंबर भरायचा आहे, मातीचा प्रकार भरायचा आहे, पीक कोणतं आहे ते त्यात ती माहिती भरल्यानंतर क्लायमेटवरून जे 6 पॅरामीटर लागतात की हे इव्हॅपोट्रान्सपिरेशन काढण्यासाठी तापमान असेल maximum minimum, humidity maximum minimum, wind speed असेल आणि सनशाईन आवर्स, हे 6 पॅरामीटर घेऊन तो संच शेतकरी बंधूंनी किती वेळ चालवायचा हे टायमिंग त्या ॲपद्वारे दररोज शेतकरी बंधूंना मिळतं आणि तितक्या वेळ जर तो संच चालवला तर ती जमीन वापसा स्थितीमध्ये राहील आणि ती राहते. तर ह्या ॲपचा जर शेतकरी बंधूंनी जर वापर केला तर मग त्यांना काही अडचण येत नाही. आणि ठिबक सिंचन असेल तर आपण शक्यतो दररोज पाणी दिलं तर चालतं, पण समजा त्यामध्ये काही अडचणी येत असतील, लोड शेडिंगचा प्रश्न आहे, तर मग एक दिवसाआड पाणी दिलं तरी चालेल, पण 2 दिवसापेक्षा जास्त 2 सिंचनामध्ये गॅप शक्यतो देऊ नये, नाहीतर मग त्या पद्धतीचा फायदा होत नाही, पिकांना स्ट्रेस बसण्याचा शक्यता असते.
आपल्याकडं ज्या वेळेला ह्या संचाचा आपण अवलंब करतो त्यानुसार पिकांच्या वाढीनुसार यामध्ये खत व्यवस्थापन करणं तेवढंच गरजेचं असतं, ज्याला आपण ठिबक सिंचनाच्या माध्यमातून फर्टिगेशन म्हणतो. तर मग पिकांच्या वाढीनुसार या फर्टिगेशनचा सुद्धा अवलंब करत असताना काय काळजी घ्यायला हवी?
मग सुरुवातीची जो काळ असतो तो कायिक अवस्थाचा असतो, त्याच्यानंतर मग त्यांची स्टेम, फुलं किंवा फळधारणा ही सुरू होते आणि त्यानंतर तिसरा जो काळ आहे की त्यामध्ये फळांची पक्व होणं, फळ पक्व होणं, त्यांना रंग येणं, या दृष्टीने त्यांची वाटचाल असते. तर सुरुवातीच्या काळामध्ये जी कायिक अवस्था आहे तर ती होण्यासाठी नत्रयुक्त खतं देणं गरजेचं आहे. म्हणजे नत्र स्फुरद पालाश हे आपण घेतलं तर त्यामध्ये त्यांचं प्रमाण 3:1:1 किंवा 2:1:1 इतकं असावं असं गरजेचं आहे. मग त्यासाठी 19 19 19 ही जी स्टार्टर ग्रेड आहे ती आणि प्लस आणखीन युरिया लागला तर आपण नत्र लागलं तर युरिया ह्या रूपाने आपण त्यांना देऊ शकतो. यानंतर जी अवस्था येते तर कायिक नंतर आपली जी अवस्था आहे की बाल्यावस्था सुरुवातीची, त्याच्यानंतर कायिकची म्हणजे थोडी ग्रँड ग्रोथ, त्याच्यानंतर फळधारणा आणि मग फळविकास. मग आता टोमॅटो पीक जर घेतलं तर ह्यामध्ये अशा 4 अवस्था येतात. पण आता वांगा पिकासारखा विचार केला तर ते पक्व फळ होण्याच्या अगोदरच आपण ते काढून मार्केटमध्ये आपण आणतो. मग ह्या अवस्थांमध्ये आपल्याला स्फुरद असलेलं खत आपल्याला द्यायचं आहे. मग त्यामध्ये 1:2:1 किंवा 1:3:1 असं आपण खत देऊ शकतो. मग त्याच्यामध्ये आपण 0-52-34 आहे, म्हणजे ज्यालाच आपण मोनो पोटॅशियम फॉस्फेट असं म्हणतो, किंवा 13-0-45 आहे की जे आपलं पोटॅशियम नायट्रेट आहे, अशा प्रकारची आपण खतं देऊ शकतो. आणि मग तिसरी जी अवस्था आहे की फळं पक्व होतात, मग फळांचा रंग चांगला येणं, त्यांची गोडी वाढणं, त्यांचा वजन वाढणं, मग यासाठी आपल्याला जे आहे तर त्यामध्ये 1:0:3.5 अशा रेशोची जी खतं आहेत तर ती आपल्याला देणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये 0-0-50 आहे म्हणजे पोटॅशियम सल्फेट आहे, किंवा 0-0-60 आहे पोटॅशियम क्लोराईड, हे दोन्ही आपण देऊ शकतो. आणि याशिवाय नत्राची आपण थोडी मात्रा आपण त्यात देतो. फक्त जर नत्राची मात्रा आपण वाढवली तर मात्र शाखीय वाढ जास्त होते आणि फळांची गुणवत्ताकडे कमी लक्ष दिलं जातं, म्हणून नत्र कमी प्रमाणात द्यायचं अशाच ठिकाणी, आणि आपण पालाश जास्त प्रमाणात फळं आल्यानंतर द्यायचं. याशिवाय काही समजा ढोबळी मिरची आहे किंवा टोमॅटो आहे किंवा साधी मिरची आहे, तर ही फळांची गुणवत्ता दीर्घकाळ टिकवायची असेल तर 2:1:3 अशा रेशोमध्ये नत्र स्फुरद पालाश, मग ह्याची ग्रेड जी आहे ती 16:8:24, 16:8:24 ही जी ग्रेड आहे ती आपण ह्या ठिकाणी जर दिली तर त्याचा निश्चितच चांगला फायदा होतो.
फर्टिगेशन करत असताना म्हणून कोणकोणत्या विद्राव्य जी खतं आहेत ती अशी कोणकोणती विद्राव्य खतं उपलब्ध आहेत?
पाण्यामध्ये 100% विद्राव्य असणारी खतं आपल्याला वापरायची असतात. मग त्यासाठी आपला 19-19-19 ही स्टार्टर ग्रेड आहे, तिला सुफला असं पण म्हणतात, ती वापरतो. याशिवाय आपला युरिया जो आहे 46% नत्र असतं, तो पण 100% पाण्यात विरघळतो. त्याशिवाय 12-61-0 म्हणजेच ते मोनो अमोनियम फॉस्फेट ती आहे, नंतर 0-52-34 आहे की मोनो पोटॅश फॉस्फेट आहे, नंतर 13-0-45 पोटॅशियम नायट्रेट आहे, याशिवाय कॅल्शियम नायट्रेट आहे, कॅल्शियम सल्फेट आहेत. ह्या ज्या ग्रेड्स आहेत आणि याशिवाय काही मायक्रोन्युट्रियंट्स आहेत की जे 100% पाण्यात सोल्युबल होतात. आणि याशिवाय आपण जी मगाशी ग्रेड बघितली की 16-8-24 ही ग्रेडसुद्धा आपण वापरली किंवा फर्टिगेशनसाठी योग्य प्रकारे वापरू शकतो.
याही व्यतिरिक्त फर्टिगेशनसाठी म्हणून काही साहित्य आपल्याला लागतात का?
फर्टिगेशन करत असताना की ठिबक संचामध्ये हा दाब असतो. आता आपल्याला ह्या दाबामध्ये दाबापेक्षा जास्त दाबाने जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये ही विरघळणारी खतं आहेत किंवा डायरेक्ट द्रवरूप खतं आहेत ही त्या सिस्टीममध्ये आपल्याला इंजेक्ट करायची आहेत. मग ती इंजेक्ट करण्यासाठी व्हेंचुरी हे अतिशय योग्य इक्विपमेंट आहे, ते स्वस्तामध्ये मिळतं आणि दाबातील फरकांवर ते चालतं. याशिवाय फर्टिलायझर इंजेक्शन पंप हा युरोपमध्ये सगळीकडे हा पंप वापरतात, फक्त ह्याची किंमत साधारणतः 11,000 रुपयांपेक्षा जास्त असते. व्हेंचुरी जर आपण घेतली तर ती साधारणतः 1,500 ते 2,000 रुपयांमध्ये पाऊण इंची व्हेंचुरी मिळते. याशिवाय आपल्याला आणखीन ॲक्युरसी त्यामध्ये घ्यायची असेल तर मग आपल्याला डोजिंग पंप आपल्याला वापरता येतो. डोजिंग पंपला स्वतःचाच पंप असतो आणि तो हाय प्रेशरनी हे जे खतं मिश्रित पाणी आहे ते त्या संचामध्ये सोडण्याचं काम करतो, पण त्याची किंमत साधारणतः 30,000पेक्षा जास्त असते. म्हणजे आपल्याला शेतकरी बंधूंना त्यांचं पीक, त्याची सेन्सिटिव्हिटी, त्याच्यातून मिळणारा आर्थिक परतावा यानुसार त्यांनी आर्थिक गुंतवणूक त्या एक उपकरणामध्ये करायची. मग त्यामध्ये व्हेंचुरी असेल किंवा फर्टिलायझर इंजेक्शन पंप असेल किंवा डोजिंग पंप असेल किंवा पूर्वीच्या काळी फर्टिलायझर टँक किंवा आता पण काही ठिकाणी हा फर्टिलायझर टँक वापरतात, पण त्याच्या काही लिमिटेशन्स आहेत, त्याच्या काही मर्यादा आहेत की तो मेटलचा असतो, त्याच्यामध्ये आत काय चाललं हे आपल्याला बाहेरून दिसत नाही आणि फर्टिलायझरची कॉन्सन्ट्रेशन हे युनिफॉर्म सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यामधून जात नाही, त्यामुळं फर्टिलायझर टँकचा वापर थोडासा मर्यादित आहे. पण व्हेंचुरी, फर्टिलायझर इंजेक्शन पंप आणि डोजिंग पंप हे मात्र निश्चितपणे शेतकरी बंधूंना त्यांच्या निकडीनुसार, त्यांच्या पिकानुसार, सेन्सिटिव्हिटीनुसार वापरणं गरजेचं.
गरजेचं आहे. या फर्टिगेशन बरोबर ते आपल्याला विद्राव्य खतांचं व्यवस्थापन करणं हे अतिशय गरजेचं असतं. पण हे विद्राव्य खतांचं व्यवस्थापन करताना म्हणून शेतकरी बांधवाने एक नियोजनात्मक म्हणून किंवा याची व्यवस्थापन म्हणून काय नेमकं नियोजन करायला हवं?
शेतकरी बंधू त्याच्या एखाद्या पिकासाठी त्याची सिस्टीम समजा 100 मिनटं चालवत असेल तर मग सुरुवातीचे 10 मिनटं त्यांनी नुसतेच पाणी द्यायचं आहे आणि शेवटचे 10 मिनटं त्यांनी त्यातून खतं दिल्यानंतर ते ड्रेन होण्यासाठी तो खतांचा भाग पाण्यात राहू नये म्हणून ते ठेवायचे. म्हणजे आता 100मधले पहिले 10 आणि शेवटचे 10 गेल्यावर मधले 80, त्या 80 मिनिटामध्ये त्यांनी ती खतं त्या सिस्टीममधून द्यायची आहेत. मग त्यासाठी आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे व्हेंचुरी वापरेल किंवा फर्टिलायझर इंजेक्शन पंप असेल किंवा डोजिंग पंप. आता हे करत असताना ही खतं देण्याचा जो कालावधी आहे तो त्यातल्या त्यात जितका जास्त असेल तेवढं त्या खतांचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे त्या पाण्याचा EC, कारण ज्यावेळी आपण फर्टिगेशन करतो त्यावेळी EC electrical conductivity आणि pH ह्या दोन्हींचं मूलभूत ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि हा EC जर थोडासा वाढला म्हणजे कार्यक्षम मुळांच्या कक्षेमध्ये जर समजा ह्याचं कॉन्सन्ट्रेशन 1500 ppmपेक्षा जास्त झालं तर मुळांना ही मूलद्रव्य आणि पाणी शोषून घेणं अडचणीचं होतं, त्यामुळे हे 1500 ppmच्या पुढं जायचं नाही. तर पूर्वी आपण खतं पाहिल्यावर, खतांचा विचार केल्यावर खतं टनानी द्यायचे असा विचार करत होतो, नंतर आपण किलोवर आलो, नंतर आपण ग्रॅमवर आलो आणि आता आपण ppmवर बोलतोय. तर ही पण एक चांगली प्रगती आहे. आणि एक शेतकरी बंधूंनी लक्षात ठेवायचे की खतं जी आहेत, विद्राव्य खतं आहेत, ही आपण पिकांना खाण्यासाठी देत नाही तर ती पिण्यासाठी देतोय, त्यामुळे ती अल्प प्रमाणात म्हणजे पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला द्यायची की जेणेकरून त्यांचा उपयोग त्या पिकासाठी अतिशय चांगला होईल. तर ही जर सगळी खबरदारी शेतकरी बंधूंनी घेतली. याशिवाय हे व्यवस्थापन करताना काही कॉम्पॅटेबिलिटीचा मुद्दा येतो की वेगवेगळी खतं द्यायची, नत्र, स्फुरद, पालाश, पण ही एकत्र देणं कधी कधी ते पण देता येत नाहीत, कारण त्याचा साका तयार होतो. म्हणून ती मिक्स करण्याच्यासाठी नायट्रेट आणि सल्फेट किंवा नायट्रेट आणि फॉस्फेट हे एकत्र टाकायचं नाही.
नक्कीच.
बऱ्याच ठिकाणी ABC किंवा ABCD किंवा AB 5 टँकसुद्धा वापरतात. मग ह्या टँकमध्ये नायट्रेट पहिल्यामध्ये येईल, दुसऱ्यामध्ये फॉस्फेटची खतं येतील, तिसऱ्यामध्ये मग पोटॅश सल्फेट असे येईल, मग चौथ्यामध्ये तुमचं ॲसिड येईल. तर अशा प्रकारे ह्याचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि याशिवाय जर थंडीच्या सीझनमध्ये खतं द्यायची असतील तर ती सकाळी उठून खतं द्यायची, तर ती सकाळी उठून ती पाण्यात मिक्स न करता, कारण त्यावेळी थंड असल्यामुळे पाणी थंड आहे आणि मग ती विरघळत नाहीत पाण्यामध्ये, कारण तापमानाचा आणि विद्राव्यतेचा संबंध आहे. मग ती आदल्या दिवशीच संध्याकाळी ती खतं जर पाण्यामध्ये विरघळवून ठेवली तर मग ती सकाळी उठल्यानंतर ढवळून परत ती आपल्याला सिस्टीममधून देता येते. याशिवाय आपल्या खतामध्ये देताना कुठंही युरियाचा संबंध येत असेल तर युरिया त्या द्रावणामध्ये सगळ्यात शेवटी टाकायचा आहे, कारण युरिया जर आपण अगोदर टाकला तर त्या पाण्याचं तापमान कमी होतं आणि तापमान कमी झालं आणि नंतर आपण दुसरी खतं टाकली तर ती विरघळत नाहीत आणि मग ती जर विरघळली नाही तर फर्टिगेशननी ती आपल्याला 100% विद्राव्य स्वरूपात देता येत नाहीत आणि मग त्यामुळं तेवढा तो आर्थिक भार शेतकरी बंधूंवर पडतो.
या सगळ्या गोष्टी आपल्याला वापर करायच्या, तर हे तांत्रिक ज्ञान शेतकरी बांधवांनी कसं घ्यायला हवं, कुठून घ्यायला हवं?
महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपली जी 4 कृषी विद्यापीठं आहेत, म्हणजे आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आहे, नंतर वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ मराठवाडा आहे आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली आहे. तर आपल्या शेतकरी बंधूंनी आपल्या जवळचं जे विद्यापीठाचं संशोधन केंद्र असेल किंवा विद्यापीठाचं मुख्यालय असेल तर तिथे जावं, तिथे चाललेले प्रयोग बघावे आणि तिथे चाललेले प्रात्यक्षिक त्यांनी जर प्रत्यक्ष बघितलं की त्यांना शेतकरी बंधूंना एक आत्मविश्वास येतो की आपण ही पद्धत चालवू शकतो, वापरू शकतो किंवा ह्यातले बारकावे काय आहेत. आणि हे जर माहिती त्यांनी घेतली आणि तिचा जर अवलंब त्यांनी केला, तसेच आमचे शास्त्रज्ञ जिथं जिथं कार्यरत आहेत त्या शास्त्रज्ञांशी संवाद वाढवला, त्यांना काही अडीअडचणीच असतील तर ते त्या विचारल्या, तर त्यामुळे हे शेतकरी बंधूंना हे ज्या फर्टिगेशन आहे किंवा हे जे तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान आहे, हे प्रभावीपणे आपल्या शेतामध्ये वापरू शकतात. याचाच विचार करून आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या राहुरीच्या प्रक्षेत्रावर आमच्या आंतरविद्या शाखा जलसिंचन व्यवस्थापन विभागात आमचे कुलगुरू डॉक्टर PG Patil sir यांच्या प्रेरणेने सिंचन उद्यान एक तयार केलेलं आहे. त्यामध्ये सिंचनाच्या सगळ्या पद्धती, micro sprinkler, micro jet, online सगळ्या प्रकारचे ऑनलाईन ठिबक, इनलाईन ठिबक, landscape irrigation, overhead sprinkler, rain gun, फर्टिगेशनच्या सगळ्या यंत्रणा, फिल्ट्रेशनच्या सगळ्या यंत्रणा, ॲटोमेशन हे सगळं लाईव्ह तिथं ठेवलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनी ते पाहावं. आणि याशिवाय आमचं कृषी महाविद्यालय पुणे आहे, किंवा कोल्हापूर असेल, धुळे असेल, ह्या महाविद्यालयांना भेटी द्याव्या, तिथल्या प्रक्षेत्राची पाहणी करावी, प्रयोग पाहावेत आणि आपला आत्मविश्वास वाढवावा.
असं काही तंत्रज्ञान आपल्याला अवलंब करायचं असेल किंवा त्याचा शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेती व्यवस्थापनामध्ये जर त्याचा वापर करायचा असेल तर त्यासाठी म्हणून आपल्या माध्यमातून किंवा शासनाच्या काही योजना आहेत का?
आपला महाराष्ट्र शासन हे नेहमीच सिंचनाच्या बाबतीमध्ये अग्रेसर राहिलेलं राज्य आहे. ऊसासाठी 100% ठिबक वापरावी असा मार्गदर्शक सूचना करणारं आपलं पहिलं राज्य आहे. याशिवाय ह्या सिंचनाच्या आधुनिक पद्धती शेतकरी बंधूंनी अंमलात आणाव्यात, घ्याव्यात म्हणून त्याच्यासाठी सबसिडीसुद्धा दिली जाते. साधारण 80% सबसिडी दिली जाते. त्यासाठी शेतकरी बंधूंनी आपल्या जवळचा तालुका कृषी अधिकारी असेल त्यांच्या कार्यालयाला संपर्क साधावा की जेणेकरून ह्या पद्धतींचा प्रसार व्हावा, त्या शेतकरी बंधूंनी वापराव्यात. आणि शेवटी ह्या पद्धती वापरून आपलं जे शेतीचे जे मूळ स्रोत आहेत की पाणी आणि जमीन हे चांगलं राहणं, यासाठी ह्या पद्धती वापरणं गरजेचं आहे. की म्हणजे एखादा शेतकरी बंधू म्हणेल की माझ्याकडं खूप पाणी आहे आणि मी सिंचन ठिबक कशाला वापरू, मी प्रवाही पद्धत वापरेल. पण त्या प्रवाही पद्धतीने काय होतं की आपण जर शेतकरी ऊसासारख्या पिकाला 250 किंवा 300 सेंटीमीटर पाणी देत असेल तर तो शेवटी पीक कालावधीमध्ये 250 ते 300 टन क्षार त्या मातीमध्ये ॲड करतोय आणि मग कालांतराने ह्या जमिनी क्षारपट होत आहेत, सलाईन होत आहेत आणि त्याच्यामुळं मग जर आपले स्रोतच जर आपले डायल्यूट झाले, प्रदूषित झाले तर मग आपलं उत्पादन कमी होईल. म्हणून हे आपले शेतीचे जे माती आणि पाण्याची गुणवत्ता चांगली ठेवण्यासाठी ह्या पद्धती वापरणं अनिवार्य आहे आणि त्यासाठी आपलं शासन हे खूप चांगल्या तऱ्हेने प्रयत्न करत आहे. फक्त शेतकरी बंधूंना एवढीच विनंती आहे की त्यांनी आपल्या कृषी विभाग असेल, कृषी विद्यापीठ असेल यांच्याशी संपर्क ठेवून ह्याच्या ज्या शासनाच्या जास्तीत जास्त चांगल्या योजना आहेत त्यांचा अंमलबजावणी करावी आणि आपली उन्नती, आर्थिक उन्नती करून घ्यावी.
तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सह्याद्री वाणीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
जे इनपुट्स आहेत शेतामध्ये निविष्ट लागणार आहेत की ते माती असेल, पाणी आहे, खतं आहेत, बियाणं आहे किंवा मग काही इन्सेक्टिसाईड असतील, पेस्टिसाईड, पण याबरोबर सुद्धा एक महत्त्वाचं इनपुट म्हणजे ज्ञान आहे आणि हे ज्ञान मिळवण्याचं काम, थोडं ज्ञान घेण्याचं काम शेतकरी बंधूंनी, मग त्यासाठी आमची कृषीदर्शिनी डायरी असेल किंवा वेबसाईटवरून आमच्या माहिती घेऊन, काही यूट्यूबचे काही व्हिडिओ पाहून, शेतकरी मासिक आहे शासनाचं, तर अशा माहिती ह्याच्यामधून शेतकरी बंधूंनी माहिती घेऊन, ज्ञान घेऊन जर शेती केली तर ती निश्चितच किफायतशीर होईल आणि त्यासाठी शेतकरी बंधूंनी प्रयत्नशील राहावं असं आव्हान आम्ही इथे करत आहोत.
आपण केलेल्या या आव्हानानुसार शेतकरी बांधव योग्य ती माहिती घेऊन योग्य ते तंत्रज्ञान आपल्या शेती व्यवस्थापनामध्ये वापर करतील आणि चांगलं उत्पादन घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.